Good afternoon students. व्हिडिओमध्ये आपण मराठीचा धडा बारावा प्रवास कचऱ्याचा हा शिकलो होतो, हो की नाही? धडा समजला तुम्हाला? धडा वाचला का तुम्ही? चला तर मग आता त्याचा आपण स्वाध्याय सोडवूया. बघा, पान नंबर बेचाळीसवर त्याचा स्वाध्याय दिलेला आहे. काय आहे पहिला प्रश्न? तुमच्या घरातला कचरा नीट पहा, त्यात काय काय असते याची यादी करा. हा कचरा वेगवेगळा करायचा असेल तर कसा कराल? कोणता कचरा कोणत्या डब्यात जाईल ते ठरवा. ज्या कचऱ्याविषयी ठरवता येणार नाही तो वेगळा ठेवा. हा प्रश्न समजला का तुम्हाला? तुमच्या घरामध्ये जो ओला आणि सुका कचरा आहे तो तुम्ही वेगवेगळा ठेवायचा आहे. आता प्रश्न दुसरा, परिसर स्वच्छ करतो तसे आपणही स्वच्छ राहायला हवे. स्वतःला स्वच्छ ठेवण्यासाठी तुम्हाला काय काय करता येईल ते सांगा व लिहा. बघा, इथे मी त्याचं उत्तर दिलेलं आहे. त्याचं उत्तर आहे, दररोज सकाळी दात स्वच्छ धुणे किंवा स्वच्छ करणे, स्वच्छ आंघोळ करणे, स्वच्छ धुतलेले कपडे घालणे, आठवड्यातून एकदा नखे कापणे, महिन्यातून एकदा केस कापणे, जेवल्यानंतर दात स्वच्छ घासणे, खेळून आल्यावर हात पाय तोंड स्वच्छ धुणे, काही खाऊन झाल्यावर हात व तोंड स्वच्छ धुणे. समजलं तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर? चला आता प्रश्न तिसरा काय आहे? खालील प्रसंग वाचा. यातील मुलांकडे स्वच्छतेसाठी लागणाऱ्या काही आवश्यक गोष्टी नाहीत, पण स्वच्छता तर व्हायलाच हवी. ते काय करू शकतील ते सुचवा. बघा, त्याचे उत्तरंसुद्धा मी इथं दिलेले आहेत. पहिलं काय आहे? सुनीता मावशीकडे राहायला आली होती. सकाळी दात घासायला जाताना तिला आठवले की तिचा ब्रश ती घरीच विसरून आली आहे. ती आता दात कसे साफ करू शकते? बघा, त्याचं उत्तर आहे, सुनीता लिंबाच्या काडीने दात घासू शकते किंवा बोटावर पेस्ट घेऊन दात घासू शकते. दुसरं आहे, जमील आंघोळ करीत होता. दोन तांबे पाणी ओतले आणि त्याच्या लक्षात आले की मोरीतला साबण संपलेला आहे. आता जमीलला स्वच्छ होण्यासाठी काय करता येईल? त्याचं उत्तर आहे, जमील कडुलिंबाच्या पाल्याने अंग घासू शकतो किंवा लिंबाच्या सालीने अंग घासू शकतो.
तिसरं आहे, रोहित सकाळी उठला, शौचालयात जाऊन आला, हात धुवायला साबणच नव्हता. आता तो हात कसे स्वच्छ करेल? त्याचं उत्तर आहे, हात जमिनीवर घासून रोहित हात स्वच्छ करू शकतो. बघा, चौथा प्रश्न आहे, नखामध्ये घाण साचून राहते, तसे होऊ नये म्हणून सरांनी नखे कापून यायला सांगितले होते, पण अंबूच्या घरात नेल कटर नव्हते. मग तिला नखे कापण्यासाठी काय करता येईल? बघा, त्याचं उत्तर आहे, अंबूला छोट्या धारदार कात्रीने हळुवारपणे नखे कापता येतील. समजले हे उत्तर तुम्हाला? चला, आता पुढचा प्रश्न आहे, वर्गीकरण करा. पुढील वस्तूत सुका व ओला कचरा यांचा गट बनवा. आता कोणते कोणते दिलेले आहेत इथे बघा, केळ्यांच्या साली, कागद, खरकटे, तुटका कप, तुटके पेन, कॅरी बॅग, शिळे अन्न, खराब वहीचा पुठ्ठा, पालेभाज्यांची देठे, फळांच्या साली, सडलेली फळे, तुटकी खेळणी. बघा, आता इथे दोन कचरा दोन डस्टबिन दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला त्याचं वर्गीकरण करायचं आहे, सुका कचरा आणि ओला कचरा. बघा, आता सुका कचरा याच्यामध्ये काय काय आहे तर कागद, तुटका कप, तुटके पेन, कॅरी बॅग, खराब वहीचा पुठ्ठा आणि तुटकी खेळणी. हा काय आहे? सुका कचरा आहे. आता ओला कचरा, केळ्यांच्या साली, खरकटे, शिळे अन्न, सडलेली फळे, पालेभाज्यांची देठे, फळांच्या साली. हा काय आहे? ओला कचरा आहे. याचं सुका आणि ओला कचरा याचं वर्गीकरण केलेलं आहे. दोन वेगवेगळ्या कचऱ्याच्या डब्यांमध्ये तो कचरा टाकलेला आहे. बघा, आता त्याचा उपयोग काय आहे बरं, हा प्रश्न वेगळा दिलेला आहे. सुक्या कचऱ्याचा लगदा. आपण शिकलो की नाही, सुका कचरा साठवला जातो, मग त्याच्या वस्तू बनवतात, मग ते काय काय बनवतं बघा. सुक्या कचऱ्याचा लगदा केला जातो, त्यापासून शोभेच्या वस्तू, डब्या, खेळणी, छोटी खोकी आणि कागद इत्यादी बनवले जाते. आता ओल्या कचऱ्यापासून काय केलं जातं? ओल्या कचऱ्याचा लगदा केला जातो, त्यापासून इंधन बनवतात आणि खत बनवतात. हे समजलं तुम्हाला? बघा, आता इथे जोड्या लावा हा एक प्रश्न मी तुम्हाला दिलेला आहे, त्याचे उत्तर तुम्हाला येतीलच. बघा, अ गट, ब गट आणि उत्तर असंच तुम्ही वहीतसुद्धा लिहायचं आहे. स्वच्छतेसाठी काय आवश्यक आहे आपल्याला? स्वच्छतेसाठी पाणी, अंगाला लावण्यासाठी साबण, दात घासण्यासाठी टूथब्रश, केस विंचरण्यासाठी फणी किंवा कंगवा आणि नखे कापण्यासाठी आपण काय वापरतो? नेलकटर. चला मुलांनो, कचऱ्याचा प्रवास हा धडा तुम्हाला समजला? परत एकदा तुम्ही वाचायचा आणि स्वाध्याय छान अक्षरात सोडवायचा.